उरण शहरातील सातत्याने वाढणारी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी सिडकोकडून बाह्यवळण रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे. मात्र हे काम निर्धारित मुदतीत पूर्ण होण्याची शक्यता नाही. उरण हे रायगडमधील लहान शहर असले तरी मागील काही दशकांत औद्योगिक आणि नागरी विकास झपाट्याने झाला आहे. त्यामुळे वाहनांची आणि प्रवाशांची संख्या अनेक पटींनी वाढली आहे. लोकल सेवा सुरू झाल्यानंतर कोटनाका परिसरात वाहतूक कोंडी अधिकच वाढली आहे. या समस्येवर तोडगा म्हणून सिडकोने उरण पनवेल राज्य महामार्गाशी जोडणाऱ्या बाह्यवळण रस्त्याचे काम हाती घेतले आहे. जमिनीवरील रस्त्याचे काम वेगाने सुरू असले तरी उड्डाणपुलाच्या कामात विलंब होण्याची शक्यता आहे. उरण शहरातील कोंडी कमी करण्यासाठी हा रस्ता महत्त्वाचा ठरणार असला तरी कामाच्या विलंबामुळे नागरिकांना अजून काही काळ वाहतूक समस्येचा सामना करावा लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.